हो, ती बाई गाठोडं घेऊन आली, शाप नाही दिला, तिच्या अंतःकरण तुटलं ना, अंतःकरणाचे वलय निर्माण झाले. पंढरपुरातल्या मायबापाला, जगाच्या बापाला माझ्या 11 वर्षे 53 दिवस मायबापाला सोडावं लागलं. एका लाहोर चित्र ससे धरणाऱ्या बाईची ताकद, लाहोरच चित्र धरणाऱ्या बाईची का भक्तीचं टोक होतं महाराज, भक्तीचं टोक. आणि ज्याच्याकडे भक्ती आहे का मग तिथं काय बघायचं, ती भक्तीवरती लाख्या कोलाट्याची कर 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 सोडीच न मनगट, पण सोडीन ते मनगटही चुरा होईन, ते मनगट पंढरपुरातल्या मालकाचं आहे ना. मग लाख्या कोलाट्याने एका हातानं पायाला हात लावले. मग पंढरपुरातल्या मालकाने विचारलं, का हो लाखा, इतक्या वेळचं मनगट सोडा सोडा सोडीन, मनगट तर सोडच नाही, एका हातानं पायाला हात लावला. लाख्या कोलाट्याच्या डोळ्याच्या पापण्या ओल्या झाल्या आणि सांगितलं, मालक देवे माहित नाही ना, मालक एक बोलू, आतापर्यंत रागानं ज्याचे ज्याचे मनगट धरले त्याचे मनगट मनगटच राहिले नाही, काड्या मोरड्यासारख्याच चुरा केले मी. रागानं ज्याचं ज्याचं मनगट दाबलं त्याच्या मनगटाचा चुरा केलाय. 5-7 मिनिटापासून मनगट दाबतोय, त्याचं कातड सुद्धा सरकत नाही. माणूस नाही तर आपण रूप प्रगट केलं. तो जगाचा बाप होता. तुटला आयुष्याचा दोरा सांगतोय, तुटला आयुष्याचा दोरा. आपल्या अभंगाचं पहिलं कडवं, वेळही संपलाय. मग पत्नीला बोलवलं, लक्ष्मी जी पडा पाया. जगाचा मालक लाख्या कोल्हाट्याची मुलगी पेटवली होती का त्या जागेवर मांडी घालून बसलाय. अजून एक लक्षात ठेवा, ते भक्तीसाठी काही करतंय, काही करतंय. जटायूला, जटायू माळकरी नव्हता. जटायू कोणाच्या कुळातला आहे? पक्षातला. आणि पक्षाला माळी असतात का? आखाद्य ते खाती, ती विहंगमाची जाती. विहंगम म्हणजे पक्षी, आखाद्य म्हणजे काचल्यावरले किडे खातात ती पक्षी असतात. फक्त 6 पक्षी आहेत, ते काही खात नाहीत. त्याच्यापैकी एकाचं नाव आहे राजहंस. राजहंसात पुन्हा 3 जाती आहेत. राजहंस हा दुधन पाणी वेगळं करतो, तितक्यावर ओळखायचं नाही. राजहंसाची दुसरी कला ते महिमेची चालणे. राजहंस चालण्याच्या मस्तीत ओळखीला पाहिजे, त्याला राजहंस म्हणायचं. मालकांची भाषा आहे ती, पैठणच्या मालकांची. बघा कधी कधी वाचा, लक्षात येईल तुमच्या. सारस नावाचा पक्षी 2, तितीर नावाचा पक्षी 3. राहिलेले 3 पक्षी तुम्ही घरी गेल्यावर पहा, सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते. विठाला विठाला विठाला.
राजा हो, मद शुद्ध झाडाचा आपण काढलेला मध मोहळाचा अर्घ्य नावाच्या काडीनं जर पोपटाची जीभ घासली तर पोपट रामराम घालते, इतकी त्याच्या वाणीत ताकद येते. पण भंगिरे पोपट सोयाबीनवरच्या आळ्या खाते. हे या सहामध्ये पोपट येत नाही, नाही येत, नाही येत, नाही येत. कावळा तर कसाच येत नाही, कावळे ढोपरा <laughs> खडे खाणारा पक्षी तितीर. हो, पचंती शिजाय जठरानलो तितिरायास्ति सर्वहा पाषाणास्तितो याम नैवम गिरगावकर लिखितम. त्याचं हृदय इतकं मोठं आहे, त्याचं पचन संस्था इतकी मोठी आहे, त्याचा जठराग्नी इतका तेजस्वी आहे, खडे पचवायची ताकद आहे त्याच्यात. पण त्या जटायूला सुद्धा जगाच्या मालकानं मांडीवर घेतलं आणि भरलेलं माखलेलं तोंड पुसण्यासाठी कपडे नव्हते ना, वलकल्ले होते, तर डोक्यावरच्या जटा मोकळ्या केल्या आणि जटेनं जटायूचं तोंड पुसलं. होय, भक्ती केला भक्तीसाठी महाराज. अहो काय हिंमत आहे लाख्या कोलाट्याची मनगट धरायची, पण भक्तीची ताकद आहे म्हणून लाख्या कोलाट्यान मनगट धरलं. सांगितलं, देवा एक बोलू, आतापर्यंत कोणाची मनगट मनगट ठेवली धरलेच नाही कोणाची, पण एखाद्या नालायकपणा केला तर मनगट धरल्या मनगट मोडायचं कामच नाही, झटका दिल्याबरोबर हाताची तून निष्ठून आली. अहो ज्याची बायको वाघाला मारी ती तिचा नवरा तसाच असेल ना पुरुषार्थी, याचा विचार करा ना तुम्ही. दर्शन घेतलं, सांगितलं देवा ढोल वाजीला, हो म्हणले, पण देवा ढोल वाजिल्यावर लोक पैसे एवढे देत नाहीत. आमचा संसार चालला होता, माझा ढोल वाजीनं आणि माझ्या मुलीनं तारेवर कसरत करणं. देवानं सांगितलं मग कसरत केली ना, कशी केली? लाखा तुझ्या रूपात मी ढोल वाजिला आणि तुझ्या मुलीच्या रूपात विटेवरच्या मालकिनीनं तारेवर कसरत केली. लाख्यान कपाळ बडीलं, काय देवा, अरे जगाची मालकीन कोल्हाटीन केलीस, हे जगदानंद कंद जगतपते, पाहिली या वेद लावी, तुला पाहिल्यावर वेद लागतात. कोटी ब्रह्म हत्येचं पातक तुझं मुख पाहिल्याच्या नंतर जातंय. तुझ्या नामात एवढी ताकद, रूपात एवढी ताकद, पायात एवढी ताकद, तुझ्या वर्णनात तुझ्या कीर्तीत एवढी ताकद, आणि तू कोल्हाटी व्हावा. जगाच्या मालकाने सांगावं, लाखा मी जो कोल्हाटी झालो, जगाची मालकीन लक्ष्मी कोल्हाटणीच्या रूपात तारेवर कसरत करती, याच्यासाठी तुझं भक्तीचं टोक मोठं आहे. दृष्टांत संपला, दृष्टांत संपला.
आता मात्र लाख्या कोल्हाट्यांनी अंतःकरणाला हात घातला आणि लाख्या कोल्हाटी देवाला म्हणत होता, देवा जिथं जगाची मालकीन माझ्याच पोटासाठी, माझ्या ईदभर पोट भरण्यासाठी मी ढोल वाजिणं बंद केला, त्या दिवसापासून जगाची मालकीन आमचा संसार गोड दोन वेळेच्या भाकरी खावा याच्याकरता जगाच्या मालकिनीला तारेवर कसरत करायला लावलीस. अरे विश्वाचा कारभार चालवणारा तू जगाचा बाप, देखवी ऐकवी एक नारायण, हा किंवा वृक्षाचे पान हलेजाची सत्ता, किंवा तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, या सगळ्या गोष्टी तुझ्या ताब्यात असताना तू जगाचा बाप, किंवा इथं बसलेले बाळू महाराजासकट किती दिवस जिवंत ठेवायचे आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन पेटवायचे हेही तुझ्या हातात आहे देवा. या सर्व सत्ता करतल असताना तू ढोल वाजवावा, जगाच्या मालकीनं तारेवर कसरत करावी. लाख्या कोल्हाटी हा शौर्यात विचारत होता, शौर्यात विचारत होता आणि विचारलं, देवा एवढं जर तू आमच्यासाठी खाली येतोस, माझ्या मुलीला का मरू दिलंस रे, का मरू दिलंस, का मरू दिलंस? विटेवरच्या मालकाने स्वतःच्या पितांबराने लाख्या कोलाट्याचे डोळे पुसले आणि सांगितलं, लाखा सातव्या अवतारात मी वनवासात असताना, सातव्या अवतारात मी वनवासात असताना माझे बाबा सुद्धा जात राहिले रे, जात राहिले, जात राहिले. मग मला माझ्या बाबाचं आयुष्य थांबवता येत नाही. आठव्या अवतारात माझा सिंहासारखा शूर भाचा अभिमन्यू माझ्या मांडीवर त्यांनी प्राण सोडला रे, मला त्याचाही प्राण वाचिता आला नाही. हे लाखा एक सांगू तुला, आयुष्याची मर्यादा संपल्यावर जरा नावाच्या पारद्याने मला बाण मारला, भिल्ले विंधिले शारंगधर. आयुष्य संपलं की थांबता येत नाही. ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले, हा किंवा जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ. आयुष्य संपल्यावर थांबता येत नाही बाबा. प्रकार अनुचित घडला पण तुझ्या बाईचं आयुष्य संपलं याच्याकरता जावं लागलं. आयुष्याची माळ तुटली की थांबता येत नाही. म्हणून मालक पहिल्या कडव्यात म्हणतात,
तुटला
मोठ्या श्रद्धेने स्वर्गीय गंगूबाई तुकारामजी होले या मातोश्री विश्वाच्या मालकाच्या सानिध्यात विलीन झाल्या. दक्षिणेच्या मालकाचा निरोप आला आणि इहलोकातली यात्रा सोडावं लागली. त्यांच्या पश्चात नवनाथराव असतील, अंकुशराव असतील, गोरखराव असतील, चंद्रकांतराव असतील, ही सुपुत्र आहेत.
आपल्या मातोश्रीचं प्रथम पुण्यस्मरण माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या नामाच्या जयघोषामध्ये ह्या होले कुटुंबियांनी केलं. मला आमंत्रित केलं याच्याबद्दल धन्यवाद देतोय असं नाहीये. तुम्ही तुमच्या आईवर तुमची अतूट श्रद्धा आहे याच्याकरता तुम्हाला धन्यवाद देतो. घरातल्या लोकांचा फार मोठा आदर करायचा, बाईनं नवऱ्याची सेवा करायची, मुलांना आईवडिलांची सेवा करायची, पंढरपुरातल्या मालकाची सेवा केल्याचं पुण्य प्राप्त होते. आणि ज्यांना घरात.